चटणीचे नूडल्स बनवतो तसे आपण चायनीज वाले.
दोन पॅकेट असतात आतमध्ये मसाल्याची.
किती रुपये
पन्नास रुपये एक.
एक? आई शपथ, एवढा महागडा तुका आणि कोणी सांगायला?
मग उगाच एवढी तिखट लागता काय? आणलंय मी.
हा
अगं दहा रुपये असतं रे.
काय बोलली बा दहा रुपये.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आजचो व्लॉग चालू होता परत एकदा संध्याकाळी रोजच्या सारखो आणि टाइम झालेलो करेक्ट साडेसात वाजा गेलेले असत. आज असा रविवार. सो कालचा जो फळ होता त्याच्यासाठी भरपूर कमेंट दिले, खूप जणांनी वेगवेगळी नावं सांगलेली, पण त्याचा खरा नाव काय असा आई?
फॅशन फ्रूट म्हणतात त्याला.
फॅशन फ्रूट.
हम्म.
ह्या पण ही पण कमेंट असा फॅशन फ्रूट म्हणून.
म्हणजे हा आम्ही पहिल्यांदाच खाल्लेलो सरबत ना, तेव्हा फॅशन फ्रूट म्हणून सांगलेलं मी.
सरबत पिल्लेलो
हम्म. हा पिलेलो, खाल्लेलो नाही.
सरबत पिल्लेलो तेव्हा. आणि आज दिव्यान कसली तरी वेगळीच मॅगी घेऊन इल्लेला असा, जी मॅगी आम्ही ट्राय करतो, नूडल्स टाईप मॅगी.
नूडल्स टाईप आहे.
तरी बघा ही आमची असा इकडे. आणि आता
तिखट आपण चव मस्त आहे.
अकरा तारीखला आम्ही आश्रमात जातलो. सो बाकी कोणी कोणी पैसे अजून इल्लेले असतात त्याची नावा लिहिता बाबू बसान. आणि लिस्ट आता एकदाच वाचतलो.
हम्म दहा तारखे, दहा तारीख अकरा आपण सकाळी जातो ना.
अकरा तारीखला फायनल. अकरा सकाळी जातानाच लिस्ट वाचली, तोपर्यंत कोण कोण पाठवतात ना मध्ये मध्ये पैसे.
हम्म. गरम आहे तोपर्यंतच खावा, नंतर थंड झाली का तिखट लागते त्याचं.
येस. कशी लागली दिव्या मॅगी? दिव्यान खाल्यान
तिखट थोडे पण मस्त.
मस्त आहे. माझं पाणी पाणी
हा
तिखट पण मस्त.
Korean Maggi, Korean spicy Maggi.
हा
Indian मॅगीवर आता कोरियन मॅगीवर इलो आम्ही. तिकडा खा बावल्या,
भयंकर तिखट आहे.
एवढी खाशीत पण वाटत नाही.
अशी थोडी न नरम रवा वही होती पाणी त्याच्यात.
माका नको दा जास्त.
पाणी ठेवचाच नाही त्याच्यात.
बनवची प्रोसेस काय होती
उकडून घ्यायचा, पाणी गाळून घ्यायचा, नंतर डायरेक्ट मसाले आतमध्ये, मग मिक्स, एवढाच.
म्हणजे उकडून घेऊन नंतर वरना मसाले टाकायचे ग्रेव्ही सारखे.
हम्म पाणी काढून सगळा, पाणी नाही आतमध्ये.
पाणी येत नाही
मॅगी सारखं मॅगी मसाला टाकूच नाही या. नूडल्स उकळून घेऊन चटणी या.
म्हणजे शेजवान चटणीचे नूडल्स बनवतो तसे आपण चायनीज वाले.
दोन पॅकेट असतात आतमध्ये मसाल्याची.
किती रुपये
पन्नास रुपये एक.
एक? आई शपथ, एवढा महागडा तुका आणि कोणी सांगायला?
मग उगाच एवढी तिखट लागता काय? आणलंय मी.
हा
अगं दहा रुपये असतं रे.
काय बोलली बा दहा रुपये.
दिव्याचा पगार चाललो दिसतो.
परत बाई नको,
म्हाका इतकी नको आहे, घे तुका, म्हाका थोडीशीच दे एकदम.
एकदा खाऊन बघूच असता.
खाऊन बघूच असतं.
आमच्याकडे म्हणजे मस्त मस्त वस्तू आणलेल्या आहेत घरात, तुमका दाखवतोय. पहिला तर आपण फॅशन फ्रूटचा काय करूया आई,
सरबत करूया.
सरबत बघूया तरी टेस्ट कशी लागतं. माका आता आठवणार नाही पिल्लेला मी.
जुन्या जयांकडे होता
भारी
तो, लहान होता.
बघूया. माका तशी मॅगी जास्त आवडणार नाही, मी नॉर्मल मॅगी पण खाणार नाही, पण ही आता तर वेगळी आहे म्हणून खाऊन बघूया आपण कशी लागता. या तिकडं असं भरपूर या खातं कसा
आपल्या दारूचा आहे.
नाही पुरे ते कमीच खा.
बाबू नाही का?
खाल्लं खातोय मी तर खाल्लंय खूप तिखट. डोळ्यात पाणी येत त्याला शंभर टक्के. या दिव्यान खायना काय आणलंय ना.
कशी ती लोक खातात एवढं तिखट.
ही बघ लोका नको हे करतला ही बघ.
बस
हा डेंजरस मॅगी.
चॅलेंज लाव काय
हा ही मॅगी होता चॅलेंज लोक बरा होता. चॅलेंज कंप्लीट करशील पण नंतर काय?
पोट भरभर
मी खाले ह्या केलं तितक्यात पुरे आला खाले तितक्या. बाबून खाल्या लागली तिखट. आपण पाणी पिऊया. हिने थंड पाण्यावर वळाली आता.
परत असली आणू नको ग बाई.
करूया मग सरबत
थंड पाण्यात करूया.
बघूया ना कसा लागता आता.
फळं आणते
घेऊन ये.
आज दोन फ्लेवर मध्ये येतात ती. म्हटलं इतकी तिखट नसते म्हणून मी आणलंय.
बरा गेलोस.
कमी ह्याच्यातले आणते. तर आता आपण या फळं कापून बघूया. कडक असता
पेरू सारखे वाटतं बाहेर ना.
हो, आतमध्ये असं असतं ना,
कसं दिसत
हम्म बियत सब्जासारखे.
सब सब्जाचे बी असतात ना तसे. हे असे
वास सुगंध सुंदर येता.
ह्या हे असं काढून घ्यायचे बी.
हम्म पपई सारखे.
हम्म
दिव्यान कधी बघल्यान?
बियान बघ मस्त.
हा
आम्ही आता पहिल्यांदाच आणला ना, जुन्या घराडे असताना होता.
आतमध्ये बघ कसा
हम्म मग दोन्ही कापूया सगळ्यांकच येत.
बघूया. हम्म बनवतात खेचा
वास गोड येता.
बियांचा बनवचा असता.
असं कसं
हा बियांचा त्याचा काय उपयोग नाही हा, ह्याचा काय उपयोग नाही,
म्हणजे हे काहीच कामाचं ना. मी म्हटलं आता हे आई सोलून येतं काय या करतली का अख्खेच घालता.
त्याचा काय नाही. ग्लासातच झाला असता. आता तांबी होती, तांबियातच करूया.
हो तांबयो
हम्म ह्याच्यात आता गाळून घ्यायचं आहे.
काल फळ गावला, आज आम्ही कापलो होत्या का.
हे बियर रुजत घालू काय?
वृत्ताला
हा, समीरची आई बोलली रुकता.
हे बघ कसं येईल आता.
भारी दिसत ना ते बघ, मध्ये आपण बॉल आणलेले
ह्याच्यात ठेवता.
मध्ये कोरोना म्हणून
कळले कळले
जत्रे
कोरोना म्हणून देत होते ते.
ते कसे ओढले तरी ओढतात माहिती ते.
हा आपण आणलेलो ना.
सेम रसना सारख्या लागताला.
रसना रसनाची टेस्ट आमका आता आठवणार.
हम्म.
मी म्हटलं टाकून द्यायचा.
त्याच्यात
माका पण त्याच आठवता
हो, ह्या टाकून द्यायचा आणि ह्या मिक्सर वगैरे लावून खावचा की
नाही, ह्याच्यात आता साखर टाकूया, मीठ टाकायचं.
प्रमाण बघ.
ते गोडच जास्त वाटतं आई.
आपण आपण लिंबू सरबत करतो तसं.
रामफळ सारखं वास येता. आपण मग सीताफळ आणलेलं त्याच्यासारखं.
ग्लास तरी आण. आणि मी पितोय. आंबट लागतं.
साखर का
आम्ही जुन्या घराकडे खाल्लेला.
त्याका किती वर्ष आधी
पहिला बायांकडे पण वाट्टा होता.
हा, मी आता ताच विचारणार होते.
इसवी सणातली गोष्टी.
पण बघ थंड आबूत फळ या. तसं नाही लागायचं.
फ्रिजात होती थंड काय
आई काहीतरी
फ्रिजातला पण थंड नाही त्याला गरम असताला. हो रसना कलर ऑरेंज झाला.
पिऊन बघा, असं वरसून पिया थोडं थोडं. हे बघ,
एक काम कर, कमी कर आणि दी बरी टेस्ट आपण पिऊन बघूया.
पिऊन बघा मस्त.
असा मस्त पायनॅपल सारखे लागता.
हम्म हा, पायनॅपल सारखे चांगलं असतंय. कलर पण तसंच येईल. बाबू थोडं
सेम अननस सारखी चव दिव्या.
पिऊन बघा.
पिऊन बघ बाबू, पिऊन बघ वगैरे.
पिवा तुम्ही आधी.
अरे भारी हा, अननस सारखे लागतं सेम.
दे तू पी, मग पप्पाक दे. औषध नाही हा,
जास्त गोड तसं ना, जास्त गोड नाही मा
कितें हा
वेगळा लागता.
अननस सारखे नाही लागणार
कधी खाल्लं नाही हा.
पायनॅपल.
अगं नॅचरल आता लिंबू सरबत सारख्या.
झालं एकदा तर ट्राय करून बघलो आम्ही आम्ही टेस्ट केलो.
पप्पाक दे.
बरं
ओपा
शिरव.
एकाचाच बस झाला, एकाचा उद्या करी आई.
बस.
हम्म.
दुपारचा मस्त गरम झाला ना.
हम्म. बिया रोजच घालूया. आजीकडे नेऊन देऊ, आजी रोजच घालतली.
होय. पिऊन बघा.
ह्या नाही करू.
काय?
चाय.
आंबे नाही ना करू.
आंब्याचं मस्त लोणचं करूया.
आंब्याचा लोणचा जेवताना.
त्या दिवशी सारखे करूया, फोडणीकच मस्त लागतं ना बाबू? नंतर नंतर.
तुका जसं वाटत तसं
हम्म.
मारिया पप्पा सगळ्यात आवडतं.
तू कर.
मस्त झालं.
हे बघ अजून पण
दे दे दे. गोड आमका का.
आई नाही कोण खाणार तर पप्पांकडे देता.
मस्त लागतो.
जरा अननस सारखं यायला लागतं ना.
हम्म.
सेम आणून असतं.
भारी झालं.
मस्तच मस्त सुपर.
आंबे आंबे.
करू काय नाही, पण भांड्यांचा डोंबार कोण काढताला?
ही मॅगी कोणा माहिती का?
बाबू खातलो.
पप्पाक देऊ नाही तिखट.
पप्पाने आधीच नको म्हणून सांगले नाही.
घे बाबू चल. बाबू आईचा फोटोशूट करता.
हे बघ सेम सब्जाचे बिया
खाली गळतला आई.
ह्या ना असेच काहीतरी ठेवू ह्याच्यात. हे थोडं करटी आणलंय.
ठेवून दे, उचलायचं सामान.
त्याच्यातच ठेव.